हो हो चालतं, काय काळजी करू नका. तर नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र विजय सुर्यवंशी या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. बघा आज आपण पोहोचलेलो बघा तासगाव तालुक्यामध्ये नरसिंगपूर या ठिकाणी बघा. तर बाकी आज आपल्याला संदीप सूर्यवंशी यांनी कॉल केला होता बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण त्यांना एक साप दिसून आला होता त्यांच्याच गावामध्ये. तर त्यांनी चांगल्या प्रकारे कॉल करून निसर्ग वाचवण्यासाठी आपल्याला सहकार्य केलेलं आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद. बघा पाण्याच्या टाकीच्या बाजूलाच त्यांना एक तो साप दिसून आला होता. आणि बघा की या ठिकाणी जळण ठेवलेलं आहे चूल पेटवण्यासाठी, तर त्या जळणामध्ये हा साप त्यांना दिसून आला होता. तर बघू शकताय तो कशा पद्धतीने दिसतोय आपल्याला. तर बघा मित्रांनो की कसं असतं की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असे साप पाण्याच्या बाजूला गारव्याला येऊन बसू शकतात, परंतु बघा की लोकांमध्ये सापांबद्दल बरीच गैरसमज असल्यामुळं लोक त्याला घाबरत असतात आणि त्याचा जीव घेत असतात. तर बघा मित्रांनो, हा साप आपल्याला दिसतोय, परंतु जरा थोडासा मला प्रॉब्लेम वाटतोय, त्याला काहीतरी झालेलं असावं. हा साप जिवंत आहे का ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे, कारण बघा मित्रांनो की त्या शेपटीपाशी आपल्याला काहीतरी दिसतंय. तर बघा की त्याला बहुतेक इजा करण्याचा प्रयत्न केलेला दिसतो या ठिकाणी. तर बघा मित्रांनो की तो शेपटीला त्याला काय केलंय का कोणी?
नाही, तिथं नाही कोणी.
पहिलं गेलं असेल.
मुंगसं मांजर.
हा मुंगसानं किंवा मांजरानं केलेला असावा असा एक अंदाज आहे, कारण शेपटी त्याची थोडीशी जखमी दिसते आपल्याला. हां, बहुतेक मांजरानं त्याला त्रास दिलेला असावा असा एक अंदाज करतोय व्यक्त. तर बघा मित्रांनो की त्याची विष्ठा टाकायची जागा आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूला असल्यामुळं या सापाला काय धोका होणार नाही. तर कॅमेरा पकडा जरा. तर बघा मित्रांनो, हा ग्रीन किलबॅक स्नेक आहे, म्हणजेच गवत्या जातीचा साप आहे आणि पूर्णपणे बिनविषारी असतो. आता लोकांचं कसं असतं की साप म्हणलं की लोकांना सापांच्या विषयी माहिती नसतं, त्यामुळे लोक घाबरत असतात आणि सापांना मारत असतात, लक्षात घ्या. तर बघा नरशेवाडीकर ग्रामस्थ, नरसेपूर ग्रामस्थ यांचे मनापासून धन्यवाद बघा की त्यांनी या सापाला न मारता वाचवण्यामध्ये चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. बघा साप आपले मित्र असतात, लक्षात घ्या. उंदीर बेडूक खाऊन ते आपले मदत करत असतात. बघा उंदरांपासून माणसाला 27 प्रकारचे रोग होत असतात, त्यांना खाऊन साप आपले मदत करत असतात, ते आपले मित्र असतात. फक्त कसं आहे की सापांच्या विषयी माहिती नसणं किंवा जनजागृती करणं हे आपलं काम आहे, लक्षात घ्या. लोकांना माहिती नसल्यामुळं लोक घाबरत असतात, बघू शकताय. तर जवळ या पूर्णपणे, काय घाबरू नका या. तर बघा त्याचं डोकं कसं दिसतंय बघा, पूर्णपणे हिरव्या रंगामध्ये आहे, काळ्या रंगामध्ये गोल बाहुली आहे. तो घाबरतोय.
आणि तुम्ही बघितलं तर लहान असताना बघा पाळ्या पांढऱ्या किंवा काळ्या रंगामध्ये त्याच्यावरती आडव्या आडव्या रेघा असतात, परंतु मोठा झाल्यानंतर ते पट्टे नाहीसे होतात आणि पूर्णपणे हिरवा रंग फक्त आपल्याला दिसू शकतो. बघा, 2 ते 2.5 फूट ही त्याची सरासरी लांबी असते. बघा, अधिकतम लांबी 3 फुटापर्यंत वाढतोय तो. तर बघा, इंग्रजी नाव ग्रीन किल बॅक स्नेक, मराठीमध्ये गवत्या. पूर्णपणे बिनविषारी असतो. जरी समजा पाय पडल्यानंतर चुकून चावला तर माणसाला साधी चक्कर सुद्धा येत नाही, त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही.
म्हातारीच्या अंगावर घेतला पण त्यानं काय केलं?
काय नाही, काय नाही, कायच होत नाही, कायच नाही होत.
त्या म्हातारीकडे जरा सोडा मग.
तर बघा मित्रांनो की <laughs> माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सर्पमित्र विजय सुर्यवंशी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका.
झोपलेली होती म्हातारी. म्हणते उठ जाऊ दे तिकडे.
तर आपण त्याला आता बरणीमध्ये टाकून घेऊया.
बरं दे का?
असं चालू आहे.
जाळ भरायला.
ए बरणी द्या.
युट्यूब चॅनल काय आहे?
सापाची ती बरणी आहे.
कुठला युट्यूब चॅनल?
सर्पमित्र विजय सुर्यवंशी. तर बघा मित्रांनो की आपण त्याला कसलं पण
तुम्ही कसले धरता का?
कसलं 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 पण धरते ते.
धरतो, विषारी, बिनविषारी, निमविषारी.
ते आपल्या गावच्या विहिरीतला काढला नाही का एक मोठा साप काढला.
हां, चला करा मग आता, काय अडचण नाही. ओके. तर बघा मित्रांनो की थोड्या वेळापूर्वी आपण ग्रीन किल बॅक स्नेक म्हणजेच गवत्या जाती साप पकडला होता बघा. तर त्यालाच आपण सुरक्षितपणे निसर्गात सोडलेलं आहे. तर तो आता कशा पद्धतीने निसर्गात जातोय तुम्ही बघू शकताय. तो अगदी सुरक्षितपणे निसर्गामध्ये गेलेला आहे. तर भेटूया नवीन सापासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.